नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया नानांना म्हणत असतो, नाना पट्टन दिशी तुम्ही आता हॉस्पिटलला चला, असं नका करू नाना. तेव्हा लगेच नाना आता रायासमोर हात धरतात आणि म्हणू लागतात, राया आधी मला वचन दे, तू मंजिरीच्या आयुष्यातनं कायमचं निघून जाशील, तिच्या मनातून तुझी जागा काढून टाकशील, तुमच्या दोघांची मैत्री तोडून टाकशील, मला वचन दे राया. राया मात्र नानांकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, नाना असं नका करू, ऐका माझं, चला हॉस्पिटलला. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही मला वचन हवंय राया, तू तिच्याशी असलेली दोस्ती तोडून टाकशील आणि जय आणि मंजिरीच्या लग्नात मध्ये येणार नाहीये तू. तेव्हा लगेच आता नानांच्या तोंडातनं फेस आलेला असतो. राया मात्र खूप घाबरतो, नानांना काही होतं की काय. त्याच वेळेस राया आता लगेच नानांच्या हातावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, हो नाना मी तुम्हाला वचन देतो, मिस फायरच्या मनात माझीबद्दल जी काही जागा आहे ना ती मी काढून घेईल. मिस फायरबरोबर इतक्या तिरस्काराने वागन ना की ती माझ्याबरोबर असलेली दोस्ती तोडून टाकेल आणि घोरपडे आणि मिस फायरच्या लग्नात मी मध्ये आडवा येणार नाही नाना, मी वचन देतो, पण आता पटकन दिवशी हॉस्पिटलला चला नाना. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी येते. नाना मात्र इथे फार बेशुद्ध होण्याच्या अवस्थेत झालेले असतात, त्यांना काही दिसत नसतं. त्याच वेळेस मंजिरी ओरडते, नाना काय झालंय तुम्हाला? त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागतो, मिस फायर बघ ना, नानांना हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, अहो पण नाना झालंय काय, काय झालंय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं बघ ना मंजिरी, या गुंडाने तुझ्या नानांना विष पाजलंय. त्याच वेळेस राया आता शशिकलाकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलते काकू? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही मिस फायर पटकन जाय आणि गरम पाणी घेऊन ये मिठाचं. मंजिरी आता धावतच गरम पाणी घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच राया इथे डंकीला पटकन दिशी एक गाडी घेऊन ये असे म्हणू लागतो. तेव्हा मंजिरी आता मिठाचं गरम पाणी नानांना पाजू लागते, पण मात्र नाना म्हणू लागतात, नाही मला प्यायचं नाहीये. तेव्हा शशिकला मात्र सगळं काही आनंदून बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाना घ्या पाणी घ्या, असं नका करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्हाला माझी शपथ या, पटकन दिशी पाणी प्या. तेव्हा लगेच येथे राया म्हणू लागतो, नाना अहो तुमची पोरगी तुम्हाला शपथ घालते, ऐका तिचं, घ्या पटकन पाणी. आता नाना इथे ते मिठाचं गरम पाणी पिऊ लागतात. त्या पाण्यामुळे इथे नानांना उलट्या होत असतात. आता पोटात जे विष गेलं होतं ते सगळं बाहेर पडलेलं असतं. तेव्हा राय म्हणू लागतो, बरं झालं उलट्या झाल्या, आता पोटातलं सगळं विष बाहेर पडलंय, पण आता नानांची तब्येत जरा बिघडलेली आहे, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलला घेऊन जावंच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो नाना चला बरं आपण हॉस्पिटलला जाऊया, राया चल पटकन आपण दोघेही जाऊया. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर चला चला, डंक्या गाडी आणली ना असे म्हणू लागतो. नाना मात्र रायाकडे रागाने बघू लागतात. तेव्हा शशिकलाही रायाला खुणवते, तू वचन दिलंय. त्याच वेळेस आता नाना रागाने बघत असतानाच राया लगेच मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं राया, का थांबलास तू? अरे चल ना पटकन, नानांना हॉस्पिटलला घेऊन जायचं की नाही? नाना मात्र रागाने रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही तुझा बाप आहे ना, मग तू घेऊन जा हॉस्पिटलला, मला कशाला त्रास देते तू?
मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरं तर ना या सगळ्याचा मला कंटाळा आलाय. आता माझ्या डोक्याचा ना फार भुगा झालाय. काय सारखं सारखं तेच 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 तेच, का तुम्ही लोक सारखे मला त्रास देताय? जा ना, निघा इथनं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय झालंय तुला, असं का बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ खरी पनोती ना तू आहे मिस फायर तू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो पनोती आहेस तू. आता बघ तो घोरपडे जेव्हापासनं तुझ्याशी लग्नाला तयार झालाय ना तेव्हापासनं तो फक्त मार खातोय आणि मी काय करतोय, मी इकडं तिकडे पळत राहतोय फक्त, हो की नाही? मग या सगळ्याला पनोती आहे फक्त तू, तुझ्यामुळे होतंय हे सगळं. त्यामुळे ना चल निघ इथनं, मला ना आता डोसक्याचा भुगा अजून करून घ्यायचा नाही, त्यामुळे आता माझ्या डोक्यात जाऊ नका, लगेच इथनं निघा. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायभाऊ काय झालंय तुला, असं का वागतोयस तू मिस फायर बरोबर, रायभाऊ सांग ना. तेव्हा लगेच आता मंजिरी ही रायाला विचारू लागते, राया हे सगळं काय चालू आहे, असं का बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, खरं तर ना तुला त्या घोरपडेबरोबर लगीनच करायचं नाही, कारण तू माझ्या प्रेमात पडली ना, म्हणून तर माझ्या मागे मागे राया राया करत असते. आता तर मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो तुझं माझ्यावरती लव झालंय ना, म्हणून मला सोडवेन असं झालंय ना, तुला माझ्याशी लगीन करायचंय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय चालू आहे राया तुझं, काय बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो तुला माझ्याशी लगीन करायचंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव मिस फायरा, मला तुझ्याशी लगीन करण्यात काय बी इंटरेस्ट नाही, मला तर फक्त टाइमपास करायचा आहे. त्यामुळे हा तुझा जो थेरडा बाप आहे ना त्याला घेऊन जा, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट कर आणि मग तू ये, मग आपण ना दोघे टाइमपास करूया. आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि जोरदार दिशी रायाच्या कानाखाली ओढते. आता मात्र लगेच राया म्हणू लागते, ए नीट राहायचं, रायाला असं कोणीही मारू शकत नाही, हा रायाचा एरिया आहे, त्यामुळे ना इथे नीट राहायचं. जर आपल्याशी पंगा घेतला ना त्याला सोडणार नाही आपण, नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय करशील तू? तेव्हा राया म्हणू लागतो, खरं तर ना आता अजून डोक्याचं खोकं करू नको, तुझी ही फॅमिली, तुझी आई, तुझा बाप, तू, तुझा तो भाऊ माझ्या नजरेसमोर सुद्धा येता कामा नये, मला ना कंटाळा आला या लोकांचा, त्यामुळे प्लीज जा ना, जा इथनं निघून जा. तर डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ काय झालंय, असं डोक्यावरती पडल्यासारखं का बोलतोय तू? तेव्हा राय म्हणू लागतो, ए गप्प बसायचं, अजिबात मध्ये बोलायचं नाही कुणी, आणि या कचरा असलेल्या लोकांना ना इथनं जायला सांग. तेव्हा मंजिरी लगेच नानांना म्हणू लागते, नाना चला आपण इथनं निघून जाऊया. असे म्हणून आता मंजिरी रागानेच रायाकडे बघू लागते आणि तिथनं निघालेली असते. शशिकला मात्र खूपच हसू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे आता खूप मज्जा येणार. कसं आहे ना आता या राया आणि मंजिरीचा अध्याय संपून आता जय आणि मंजिरीचा नवीन अध्याय सुरू होणार.
खरंच खूप मजा येणार. असे म्हणून आता गाणं गुणगुणत रायासमोरून शशिकला तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ काय झालंय तुला? अरे असं का बोलला तू मिस फायरला? एवढं वाईट वागलं तिच्याशी? अरे काय चालू आहे काय? त्याच वेळेस राय म्हणू लागतो, डंक्या पटकन जाय आणि मिस फायरला काही मदत लागली असेल तर तिला कर, जा पटकन तिच्याबरोबर हॉस्पिटलला जा. तेव्हा डंकी म्हणू लागतो, अरे पण काय उपयोग आहे आता, तू तर एवढा बोलला. तेव्हा राय म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का? जा म्हटलं ना जायचं लगेच. असे म्हणून डंकी आता धावतच मिस फायर बरोबर ती निघालेला असतो. त्याच वेळेस राया आता रडू लागतो आणि पटकन दिवशी हॉस्पिटलला फोन करतो आणि डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर आता एक मंजिरी नावाची मुलगी येईल, तिच्या बापाला घेऊन येईल, तिच्या बापाची परिस्थिती ना जरा बरी नाही आहे, त्यांनी औषध प्यायले, आता उलट्याच झाल्यात, पण तरीही पेशंटला काय बी होतं कामा नये, तुम्ही सगळं काही सांभाळून घ्या आणि काय बी लागलं तरी लगेच या रायाला फोन करायचा. असे आता रायाने ते पुढे हॉस्पिटलला सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच डिपिकल फोन बंद होताच म्हणू लागतो, अरे रायाभाऊ काय चालू हे सगळं? आधी तू मिस फायर बरोबर वाईट वागला आणि आता तिची फोनवरती डॉक्टरांना सांगून मदत करतोय, हे सगळं काय चालू आहे राया? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डिफिकल हे बघ, मिस फायरचं भलं तिच्या आईवडिलांना कळतं आणि तिच्या नाना जीजीला तिचं सुख पाहिजे, त्यामुळे इथून पुढे आपण मिस फायरच्या आयुष्यात यायचं नाही, तिचं सुख तिला मिळू द्यायचंय. हे बघ डिफिकल, तिच्या आईवडिलांची इच्छा आहे की तिचं लग्न घोरपडेबरोबर व्हावं. आपण कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला, तो घोरपडे चांगला माणूस नाही आहे, पण दरवेळेस त्यांनी काय केलं, आपल्याकडेच बोट दाखवलं डिफिकल. त्यामुळे आता बास, आता त्यांची इच्छा आहे ना त्या मिस फायरचं लग्न घोरपडेबरोबर व्हावं, तर त्यांची इच्छा त्यांना पूर्ण करू दे आणि सगळं काही त्यांच्या मनाप्रमाणे होऊ दे, आपल्याला मध्ये पडायचं नाही आहे डिफिकल. आता मात्र राया रडत असताना डिफिकलशी हे सगळं बोलत असतो. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी आणि नाना घरी आलेले असतात. नाना मात्र हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा मंजिरी येते आणि म्हणू लागते, नाना आता कसं वाटतंय तुम्हाला, बरं वाटतंय ना? डॉक्टरांनी औषध दिलीत, आता तुम्हाला बरं वाटेल. पण बरं झालं ते गरम पाणी प्यायल्यामुळे उलट्या झाल्या आणि जरा काही झालं नाही, थोडंसं जीवावरनं बेतलंय. तेव्हा लगेच नाना मात्र गप्प बसेल असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना काय झालंय, का असे वागला तुम्ही, सांगा ना नाना काय झालंय? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, मी तुझ्यावरती नाराज नाहीये आणि मला तुझ्याबद्दल अजिबात राग नाहीये, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तुझ्यावरती आराम कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नाना तुम्हाला काही लागलं तर मला नक्की आवाज द्या. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो तुझा पटकन. असे म्हणून आता मंजिरी इकडे वरती रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे राया डिफिकलला घेऊन ललिताच्या घरी आलेला असतो. म्हणजे रायाने ललिताला एका ठिकाणी ठेवलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पटकन दिशी आवरायचा आणि तुमची एका ठिकाणी मी राहण्याची सोय केलेली, लगेच तिकडच्या गावी निघायचं. तेव्हा ललिता म्हणू लागते, अरे काय बोलतोय राया दादा तू, असलं इथलं काम मी अर्धावर सोडून कसं जाऊ शकते? अजून तर आपल्याला मंजिरीला सगळं काही सत्य सांगायचं आहे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, या सगळ्याची काही गरज नाही. हे बघ, मी आधीच मिस फायरला सगळं काही सांगितलंय आणि मिस फायरचा माझ्यावरती विश्वास आहे, त्यामुळे तिला डबल काय बी सांगण्याची गरज नाही. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, अरे पण तो घोरपडे एक साप आहे, विषारी साप, त्याला धडा शिकवायचा आहे की नाही, मग त्याचं काय करणार आहोत, ते काम पूर्ण करून जाऊया की. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ तुला सांगितलं ना, त्या घोरपडेला मी बघून घेईल, तोला खूप बेदम मारलंय मी, त्यामुळे तू त्याचं टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, पण राया तो एक विषारी साप आहे आणि आता तू त्याला ललकारलंय, त्यामुळे तो काहीही करू शकतो, बघ आपण त्याचा आता पर्दाफाश करूनच टाकूया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही, या सगळ्याची काहीही गरज नाही, कारण त्या घोरपडेला असा तुडावलाय ना मी, आता तो हॉस्पिटलमध्ये पडलाय आणि मिस फायर बरोबर त्याचं लग्नही मोडलं, त्यामुळे मला जे करायचं होतं ते करून झालंय, आता तू लगेच निघ, तुला डिफिकल्ट तिकडे राहण्याची सोय केली तिकडे सोडून येईल आणि तुझा बाप डंकी घेऊन येईल, कारण दोघे संघच बरोबर निघाला तर प्रॉब्लेम होईल, कोणी बघेल, त्यापेक्षा ना एक एक करून तिकडे पोहोचा आणि तिथे सगळी काही सोय आहे, जेव्हा मी गरज लागेल तेव्हा तुला बोलू शकतो. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, पण राया भाऊ ऐकून तरी घे. पण मात्र राया तिचं काही ऐकून न घेता तिथनं निघून जातो. तर इकडे शशिकला आता नानांजवळ येते, तेव्हा नानांना म्हणू लागते, भाऊजी कसा झाला ना आपला प्लॅन, एकदम सक्सेसफुल झाला की नाही, बघा बघा मी ठरवलेला प्लॅन किती भारी झाला आहे. बघा आता तुम्ही त्या रायाकडनं वचन घेतलंय ना, तसा तो वागायला पण लागलाय, त्यामुळे या सगळ्या तापल्यात तापलं आपल्याला लगेच मंजिरी आणि जयचं लग्न कोर्टात लावून द्यावं लागेल, तरच त्या दोघांचं लग्न होईल. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, ठीक आहे आपण जीजी आली की बघून घेऊया काय करायचे ते. तेव्हा शशिकला रागानेच म्हणू लागते, हो भाऊजी तुम्ही जीजीशिवाय एकही निर्णय नाही घेऊ शकत ना. तेव्हा नाना शशिकलाकडे बघू लागतात. शशिकला आता तिथनं बाजूला निघून जाते आणि जयला फोन करते आणि जयला म्हणू लागते, अरे जय इकडे खूप मोठा राडा झालाय बरं का. तेव्हा जय म्हणू लागतो, काय झालं? त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, त्या नानांनी त्या रायाकडनं वचन घेतलंय. आता लगेच झालेल्या सगळ्या प्रकारे ते शशिकला जयला सांगू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, काय, अरे बापरे, म्हणजे सगळे फासे आपल्या बाजूने पडले, आता या रायाचा ना खेळच संपवायचा आहे. इतक्या वेळात माझं त्या मंजिरीबरोबर लग्न झालं असतं आणि मी तिच्याबरोबर असतो आणि मी तिला तिची लायकी दाखवली असते, पण नाही, या रायाने ना ऐनवेळेस लग्न मोडलं आणि मला इकडे हॉस्पिटलला आणून टाकले. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आता काळजी करू नको, आता तू अशा पट्ट्या कर ना, अजून 2-4 पट्ट्या लाव आणि या मंजिरीच्या आईवडिलांची आणि मंजिरीची सिंपती मिळव, म्हणजे लवकरात लवकर तुमच्या दोघांचं लग्न लावून टाकतील ते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, खरं तर ना ही मंजिरी माझ्या डोक्यात जायला लागली, खरंच खूप राग येतोय मला तिचा, त्या रायाचं ऐकून ऐकून ना ती पण तशीच झाली बरं का, असा राग येतो ना. पण आता काय बी म्हण शशिकला, मला त्या मंजिरीबरोबर लग्न करायचंच आहे, तिला ना धडा शिकवायचाच आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो हो असंच होईल, असे म्हणून आता फोन ठेवते. त्याच वेळेस इकडे आता संध्याकाळी राया आपल्या घरात झोपलेला असतो. आता त्याने आपलं तोंड रुमालाने झाकून घेतलेलं असतं. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, हो हो झोप राया भाऊ, तू तिकडे मिस फायरची झोप उडवली, आता तुला इथे आरामात झोप लागत असेल ना? का वागला तू एवढं वाईट तिच्याशी? अरे एवढं बोलण्याची काय गरज होती? तेव्हा लगेच राया आता डिफिकल आणि डंकीवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, काय चालू आहे तुम्हा लोकांचं? सांगितलेलं समजत नाही का? आपण गुंड आहे आणि गुंड असाच वागत असतो, नीट लक्षात ठेवायचा. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ काय झालंय तुला? अरे सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ, मिस फायर बरोबर आपल्याला दोस्ती तोडायची बास, आपणही त्या गुंडासारखेच आहोत, त्या घोरपड्यासारखे, नीट लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिला करायचं आहे ना लगीन तिच्या घरच्यांना तिचं त्या घोरपडेशी, तर करू दे ना, आपल्याला काय प्रॉब्लेम, आपण मध्ये पडायचं नाही. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ तो घोरपडे किती नीच माणूस हे तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, असू दे, कितीही नीच असू दे, आपणही आधी अशीच कामं करत होतो, आपण काय धुतल्या तांदळासारखं नाही आहेत. त्यामुळे ना आपल्याला मिस फायरच्या कुठल्याही कामात कशातही भाग घ्यायचा नाही, हे सगळं सोडून द्यायचा. तेव्हा डंकी म्हणू लागतो, पण रायाभाऊ असं का वागतोय तू, का असं करतोय सांग ना रायाभाऊ, अशाने मिस फायरला त्रास होईल. तेव्हा लगेच आत्ता इथे राया म्हणू लागतो, ए मला शिकवायची गरज नाही आहे, सांगितलेलं समजतं ना, आपल्याला मिस फायरबद्दल काय बी काळजी करून घेण्याची गरज नाही आहे, तिचे आईबाबा समर्थ आहे तिच्या सुखाचा विचार करण्यासाठी. त्यामुळे उद्यापासनं ना पंढरपुरात आपली जागा ना अशी वरती पाहिजे, उद्यापासनं हप्ता गोळा करायला सुरुवात करायची. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ काय झालंय तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, सांगितलेलं काम झालंच पाहिजे, उद्यापासनं आपला राया टॅक्स सुरू करायचा. तर आता इथे सकाळी सकाळी मंजिरी दुकानात आलेली असते. तर राया आणि डंकी आणि डिफिकल तिघेही आता मंजिरीच्या दुकानात आलेले असतात. तेव्हा डिफिकल आणि डंकी दोघेही आता हातात राया टॅक्सचा डब्बा घेऊन जोरजोरात वाजू लागतात. मंजिरी आता त्या दोघांकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, हप्ता द्या हप्ता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही दोघं आणि काय चालू हे सगळं? त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागतो, या पंढरपुरात हे जे दुकान चालू आहे ना याचा हप्ता घ्यायला आलो आहे आम्ही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय चालू हे सगळं, का वागतोय तू असं आणि का असं बोलतोय, काय चालू आहे मला पटकन कळायला हवा. तेव्हा राया म्हणू लागते, ए आम्ही इथे टायमाची खोटी करायला नाही आलो, पटकन दिशी हप्ता दे, आम्हाला पुढच्या दुकानात जायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू विसरलास का, मी कधी हप्ता दिलाही नाही आणि मी हप्ता देतही नाही, त्यामुळे आजही मी हप्ता देणार नाही. तेव्हा राया म्हणू लागते, डोक्यात जाऊ नको, डोक्याची मंडई करू नको, सांगून ठेवतो, पटकन दिशी हप्ता दे, नाहीतर हा राया ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय करशील सांग ना, तू काय करशील, का वागतोयस राया तू हे सगळं, मला कळायला हवं, का असं वागतोय तू माझ्याशी? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, टायमाची खोटी करायची नाही सांगितलं ना, पटकन दिशी हप्ता दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मी हप्ता देणार नाही. खरं तर राया तू हे सगळं का वागतोय ना हे लवकरात लवकर मला समजेलच, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही खोटं वागण्याचा प्रयत्न केला तरी माझ्या नजरेतून तू सुटणार नाही. तेव्हा राया म्हणू लागते, उगाच सांगितलं ना तुला डोक्याशी डोकं लावू नको म्हणून.
पटकन दिशी हप्ता दे नाहीतर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही देणार, काय करशील? त्याच वेळेस राया लगेच आता दुकानातले खोके उचलू लागतो आणि डिपिकल आणि डंकीच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, चला चला हप्ता नाही देणार ना, चला हे घेऊन जाऊया. तेव्हा मंजिरी आता डिपिकलच्या हातून बॉक्स हिसकावून घेते आणि म्हणू लागते, काय करताय तुम्ही? अरे राया काय करतोय? तेव्हा राया लगेच आता दुसरा बॉक्स घेतो आणि म्हणू लागतो, चला चला पटकन हे घेऊन चला. तेव्हा मंजिरी आता ड्रावरमधनं पैसे काढते आणि लगेच रायाच्या हातात सोपवते आणि म्हणू लागते, घे घे हे पैसे. तेव्हा लगेच राया आता पैसे हातात घेतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, शेवटी रायाने आपला हप्ता घेतलाच, हो की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हप्ता नाही येतो, नफा येतो नफा. तेव्हा राया मात्र मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तू या दुकानाचा पार्टनर आहे हे विसरलास का राया? त्यामुळे मी हा हप्ता नाही दिला, तुझा नफा दिलाय तुला. आणि तू कितीही प्रयत्न केला तरी तू ही पार्टनरशिप तोडू शकत नाहीये राया. आपली मैत्री तू ना तोडू शकतो ना मी तोडू शकते, त्यामुळे नीट लक्षात ठेव. तू हे कितीही खोटं वागण्याचा प्रयत्न केला ना तरी हे एक ना एक दिवस सत्य माझ्यासमोर येणार आहे. तू हे सगळं का करतोय ना हे माझ्यासमोर येऊ दे, मग बघते मी तुझ्याकडे. तेव्हा राया म्हणू लागते, चल आपल्याला कुणाशी बी मैत्री करण्यात काय बी इंटरेस्ट नाही आहे, चल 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 आपल्याला आपलं काम करायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का खरंच, मग ठीक आहे राया, मी पण तुला चॅलेंज देते, तू ही जी आपली मैत्री आहे ना ती तोडून दाखव, चल आपली मैत्री तोडून दाखव, माझं चॅलेंज स्वीकार राया तू. राया मला लगेच मंजिरी म्हणू लागतो, ठीक आहे यात काय अवघड आहे, चल मी पण चॅलेंज देतो, नाही आपली मैत्री तोडली तर नावाचा राया नाही. आता दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया एक गोष्ट तुलाही चांगलीच माहिती आणि मलाही चांगलीच माहिती. तेव्हा राया आता मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया, ना तू माझ्याशिवाय पूर्ण आहे ना मी तुझ्याशिवाय, दोघेही एकमेकांशिवाय अपूर्ण आहोत बरं का, एवढं नीट लक्षात ठेव. आणि घे घे माझं चॅलेंज स्वीकार आणि आपली मैत्री तोडून दाखव, मी पण बघते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जयने रायाला मारण्याचा प्लॅन केलेला असतो. तो रायाच्या घरी येऊन आता रायाचा गळा जोरजोरात आवळत असतानाच आता लगेच मंजिरी तिथे आलेली असते. तेव्हा मंजिरी आता जोरात दरवाजा उघडते. त्याच वेळेस जय पटकन रायाचा गळा सोडतो आणि म्हणू लागतो, बघ बघ याच्यामुळेच आपलं लग्न होण्याचं थांबलं, याने सगळं हे जे रचलंय ना ते खोटं आहे आणि हा मला मारण्याचा प्रयत्न करत होता. पण मंजिरीने आपल्या डोळ्याने सगळं काही बघितलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी आता जयला बाजूला लोटते आणि जयच्या कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, बास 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 झालं खोटं, आता मी आणि राया मिळून नाही तुझा हा खोटारडा चेहरा जीजी आणि नानासमोर आणला ना तर नाव मंजिरी राया लावणार नाही. आता बघच तुझा हा खोटा मुखवटा सगळ्यांसमोर पाडणार. तेव्हा लगेच आता जय मात्र मंजिरीकडेच बघू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.